भाजप सरकारने शेतकऱ्याची पूर्ण वाट लावलेली आहे. कोणत्याही मालाला बाजारभाव नाही आहे, हमी भाव तर देत नाहीच नाही. आज सोयाबीन जवळजवळ सत्तर ऐंशी रुपये क्विंटल गेलं होता. आज सात ते आठ हजार रुपये क्विंटल होतं, आज चार हजार रुपये क्विंटल.
कोण जबाबदार याला?
त्याला सरकार जबाबदार आहे ना.
मोदी सरकार की कोणतं पण मोदींचं की
मोदीचं सरकार आल्यापासून शेतकऱ्यांचे हाल चालू आहे. ज्या वेळेला राष्ट्रवादीचं शरद पवारांनी, शरद पवार खरंच माणूस होता, म्हणजे कोणत्या दृष्टिकोनातून शेतकऱ्याची जाण होती त्याला, पण मोदींना जाण नाही आहे. ब्राह्मणाच्या हातात राज्य गेलेलं आहे.
खाणाऱ्यांच्या ताब्यात गेलंय?
खाणाऱ्यांच्या ताब्यात, सर्व्हिसवाल्यांचं फक्त पाहतात ते, शेतकऱ्याचा वाली नाही कोणी. आज मितीला शेतकरी पूर्णपणे लॉसमध्ये. आज जसं लॉकडाऊन झालं ना तेव्हापासून पूर्ण शेतकरी वर्ग याच्यात आहे, कर्जबाजारी आहे, त्याच्याकडे लक्ष नाही आहे. आहे का तुम्हाला वाटतं का त्याच्याकडे लक्ष आहे म्हणून शेतकऱ्यांकडे?
नाही, कांद्याचे बाजार भाव कमी झाले, वस्तुस्थिती आहे, त्यात कुणी नाकारून चालणार नाही.
हां. आणि त्याच्यामध्ये एक्सपोर्ट पूर्ण बंद केलेलं आहे कांद्याचं. एक्सपोर्ट पूर्ण बंद करण्याचं कारण काय? शेतकऱ्यांना पूर्ण रसाळा घालायचा विचार आहे का त्यांचा?
आत्ता तुम्ही कांदे काढलेत, एक्सपोर्ट बंद असतं तर ह्या कांद्याला काय बाजार असतो?
आता कांदे काढले, एक्सपोर्ट पूर्ण बंद असताना आज तीस ते चाळीस रुपये किलो कांदा असता आज आज मी तिला.
आत्ता काय बाजार आहे?
आत्ता आता कालच्या पट्ट्या दाखवतो मी. काल माझा कांदा गेला सोळा रुपये पंधरा रुपये किलो.
बावीस तेवीस रुपयाचा फरक झाला.
हा, मग आज एकरी खर्च एक लाखाच्या जवळपास आहे कांदा पिकवणार.
बाबा, मी थोडं थांबवतोय तुम्हाला. तुम्ही मोदींवर टीका करताय आणि दुसरीकडे शरद पवारांची स्तुती करता, का स्तुती करण्याचं कारण काय?
हा, व शरद पवार संपूर्ण याच्यामध्ये त्याच्यासारखा माणूसच नाही बरं का. शेतकऱ्यांची जाण त्याला आहे. आणि का
त्यांच्या काळामध्ये कुठे कांद्याचे भाव जास्त होते? कमीच होते की पाच रुपये किलो, चार रुपये किलो.
पुढे होते त्यावेळेला मजुरी जात होती जास्तीत जास्त दोन रुपये तीन रुपये त्या त्याच्या काळामध्ये. आज मजूर वर्गाला चारशे रुपये रोज द्यावा लागतोय. यांना विचारा वाटलं हे मजूर आहेत. त्यांच्या काळामध्ये जवळ पंधरा ते वीस वर्षापूर्वी ज्या वेळेला ते मुख्यमंत्री होते त्यावेळेला मजुरी किती होती हो? तीन ते चार रुपये मजुरी होती ना. आज चारशे रुपये मजूर झाला. शेतकरी या पदरात काय मिळतंय?
आता निवडणूक आलेली आहे लोकसभेची.
हा
मोदी मोदी सगळीकडे तुम्ही टीव्ही पाहत असाल, मोदींच्या जाहिराती, फोन पण आले असेल तुम्हाला अस मोदींबाबत मतदान करा.
हा मग संपूर्ण जाहिरातीमध्येच घाला. फोन येतात, कायमच येतात, जास्त करून फॅमिलीच्या फोनवरती जास्त येतात.
हां, मग आता काय विचार केलाय शेतकऱ्यांनी तुमच्यासारख्या?
काय मोदीला मत नाही देऊ शकत आम्ही.
हो, तो उठ सूट परदेशात पळतो, रोजचा एक ड्रेस बदली करतो. त्याच्या एका ड्रेसची किंमत एवढी आहे का एक कुटुंब
साठ लाख रुपये काहीतरी होती.
हा पाच वर्ष खर्च करणे एवढं एक कुटुंब एका दिवसासाठी तो फक्त ड्रेससाठी खर्च करतो. आम्ही दादा आठ आठ दिवस कपडे घालत नाही. हे पहा, मळलेले कपडे आहेत आमचे, एकच ड्रेस वापरतो सर्वसाधारण. म्हणजे या भाजप सरकारने पूर्ण देशाची वाट लावलेली आहे.
आता कोल्हे पण उभे आहेत खासदार, कारण काय?
बोले शंभर टक्के येणार तर, कारण का गरिबाचा मुलगा आहे, एकदम गरीब कुटुंब, त्यांचं घर नारंगावला आहे. गरीब घरातून त्याचं वक्तृत्व चांगलं असल्यामुळं तो वर चढत चाललेला आहे.
शेतकऱ्यांसाठी काय केलं,
शेतकऱ्यांसाठी दिल्लीला फक्त दोघांनीच शेतकऱ्यांसाठी बोलले राष्ट्रवादीचे, बाकीचे का बोलले नाही? भाजपवाले सुद्धा का बोलले नाही?
काय बोलले पण कांद्यासाठी ते
कांद्यासाठी त्यांनी कांद्याची हकीकत संपूर्ण याच्यामध्ये क्लिअर केली ना, सांगितली ना त्यांनी. सुप्रिया सुळे आणि कोल्हे हे विरोधी पक्षामधून बोलले.
ह्याच्या अगोदर का नाही बोलले?
याच्या अगोदर का नाही बोलले?
आता इलेक्शन आले म्हणून ते बोलले असं आता काही लोक बोलतात.
मग भाजप सरकारने कांद्यावरती खरं म्हणजे त्यांनी परदेशामध्ये जो कांदा पाठवतो चाळीस टक्के ड्युटी लावली, तेव्हापासून हे परत पुढं चालत गेलं.
याच्या अगोदर ते कुठं होतं?
ती जर ड्युटी लावलेली नसती तर एक्सपोर्ट कांदा झाला असता.
आढळराव पण विरोध उभे आहे.
नाही, आढळराव चांगला माणूस होता, आढळराव चांगला माणूस होता, परंतु तो जर सेनेत असता तर आज जसं कोल्हेला जसं म्हणतो त्या आढळरावा पाठीमागं सुद्धा आम्ही उभे राहिलो.
उद्या कोल्हे सुद्धा भाजपमध्ये जाऊ शकतात ना? शपथविधीला गेलेच होते की.
ते नाही सांगू शकत आपण.
तुम्ही मतदान देणार बरोबर आहे, उद्या ते भाजपमध्ये गेले तर?
हा नाही नाही जाऊ शकत.
मग शपथविधीला गेलते ना,
शपथविधीला गेले होते
मग शरद पवार फक्त सामील नाही म्हणून ते परत मागे आले. शरद पवार जर गेले असते भाजपमध्ये ते पण गेले असते.
आणि आम्हाला नाही वाटत शरद पवार जातील म्हणून.
मग पहाटेचा शपथविधी झाला होता ना अजित पवारांचा, त्यांच्या सांगण्यावरून झाला.
अजित पवारनी केला होता तो त्यांच्या सांगण्यावरून असं कोण म्हणतं?
नाही, पवार साहेबांनी पण एकदा बाहेरून पाठिंबा द्यायला सहमती दर्शवली.
बाहेरून पाठिंबा दिला असेल त्या पिरियडमध्ये.
काय वाटतं तुम्हाला आता? ठीक आहे, तुमच्या शेती पिकाला बाजार नाही ती वस्तुस्थिती आहे, परंतु हे राजकारण तुमच्या याच्यावर करतात आणि त्याच्यावर अं, फायदा करून घेतात असं वाटतं.
हा हा असंच वाटतं.
मग आता काय तुम्ही तो हा, हा.
शेतकरी वर्ग आणि आता मराठा जा- याचं आरक्षणाचं जे निघालंय ते अजून बरंच तापलेलं आहे प्रकरण.
किती मताधिक्य भेटेल कोल्हेंना?
कोल्हेंना आमच्या भागातून जवळजवळ पन्नास टक्के मतदान होणार.
आढळरावांना नाही?
आढळराव असते तर मी आता पहिलंच सांगितलं ना माझ्या भेटून.
आढळराव चांगला माणूस आहे, फक्त भाजपच्या सोबत आहे म्हणून तुम्ही टाळणार.
चांगलं हां, चालेल.